आपण पाहत आहे M24 news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकलशिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number 9921108687 व 7820933299.
कोल्हापूर पुणे वंदे मातरम रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत. पहिल्यांदाच सांगलीला वंदे भारत सारख्या सेमी बुलेट ट्रेनचा थांबा मिळाल्याने सांगलीकरांच्यात आनंदाचे वातावरण. पंतप्रधानांचे मानले आभार. कोल्हापूर ते पुणे या वंदे भारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे गाडी पुढे पुण्याला रवाना झाली आहे. या रेल्वेमुळे केवळ 4 तासात सांगलीहून पुण्याला पोहोचता येत असल्यामुळे सांगलीकर मंडळींनी या गाडीचे मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात बँडबाजासह स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. हा कार्यक्रम शेकडो लोकांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनवर पाहिला. त्यानंतर कोल्हापूरहून वंदे भारत रेल्वे पुण्याला रवाना झाली. ही गाडी कोल्हापूर, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा आणि पुणे अशी धावणार असून आज या वाहतूक सेवेला मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला आहे. सांगलीसारख्या छोट्या स्टेशनवर वंदे भारत ट्रेन थांबणार असल्यामुळे या परिसरातील व्यापारी, नोकरवर्ग यांना पुण्याला ये जा करण्यासाठी एक वेगवान साधन या सेमी बुलेट ट्रेनमुळे उपलब्ध झाल्याने प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सांगलीची प्रसिद्ध हळद, बेदाणा, गुळ या कृषी उत्पादनांच्या व्यापाराला या रेल्वेमुळे अधिक चालना मिळणार असल्यामुळे व्यापारी वर्ग सांगलीला प्राधान्य देईल अशी भावना येथील नागरिक व्यक्त करत आहेत. वंदे भारत रेल्वेचे सांगलीत स्वागत करण्यासाठी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीता केळकर, शेखर इनामदार, पप्पू डोंगरे, स्वाती शिंदे, भारती दिगडे तसेच भाजपाचे अन्य पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
मी विवेक कुमार, ट्रान्सपोर्टेशन इन्स्पेक्टर आहे रेल्वेमध्ये. ते वंदे भारत एक्सप्रेस आजपासून, आज इनॉग्रेशन होते, आज चालू झाले. हुबली से पुणे आणि कोल्हापूर पुणे, 3 दिवस हुबली पुणे आहे आणि 3 दिवस कोल्हापूर पुणे आहे. ते मोदीजीचे फार मोठी संकल्पना आहेत ते रेल्वेचे विकास करायचे. त्याचे क्रम में ते गाडी वंदे भारत आपल्याकडे बरेच दिवस डिमांड होते, पश्चिम महाराष्ट्राला गाडी नाही होते. ते लोकल खासदार, आमदार आपले मिरजचे आहेत, खाडे साहेब आहेत, सांगले कोल्हापूरचे गाडे महाडिक साहेब आहेत, त्यांचे डिमांड बरेच दिवस होते प्रधानमंत्रीला. ते प्रधानमंत्री स्वीकार केली आता आणि दिले, वंदे भारत दिलेलं आहे. 3 दिवस कोल्हापूर, 3 दिवस हुबली आणि भविष्यामध्ये अजून देणार आहे काहीतरी पश्चिम महाराष्ट्राला. त्यासाठी मी सगळे रेल्वे कर्मचारीतर्फेचे प्रधानमंत्रीचा आभार मानतो आणि सांगलीकडचे पण आभार मानतो, जसं सहकार्य केला आणि गाडी सफल झाली इनॉग्रेशन आज.
सांगलीमध्ये अनेक वर्षाची आमची मागणी आहे वंदे भारत ही आता आम्हाला ही सेमी बुलेट ट्रेन आज चालू होती, हा ऐतिहासिक निर्णय आहे. यासाठी आम्ही अनेकदा खूप पाठपुरावा केला आहे. मधल्या काळात एकच ट्रेन दिली होती जी मिरजवरनं कोल्हापूरला जाऊन परत कोल्हापूर आणि हुबळी. शेवटी आम्ही त्याच्यासाठी वरतीपर्यंत भांडण केलं आणि सांगितलं की आम्हाला सांगलीला आणि किर्लोस्करवाडीला स्टॉप मिळाला पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस यांना सांगून आम्ही वैष्णव, अश्विनी वैष्णव, चंद्रकांत दादा या सगळ्यांच्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. आणि आम्ही सांगलीतल्या आमच्या हळद बेदाणा, आमच्या सांगलीचा गडर आहे आणि एक ट्रॅव्हल उद्योजक, डॉक्टर्स, इंजिनियर्स यांना हे जायला खूप चांगली ट्रेन 4 तासात आम्ही पुण्याला जाणार आहे. हा इथून सांगलीतनं जे शिक्षण घेणार आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत, आज सगळेजण स्वागताला निर्धार फाउंडेशनपासून इनर व्हील, आमच्या जेवढ्या महिला मंडळ असतील, आमचे सर्व माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आज इथं आले आणि त्याचा मला खूप अभिमान आहे की आमच्या बोलवण्याला सर्व शाळा सुट्टी असताना सुद्धा आमची चिमुकली बालकं वेगवेगळ्या वेशात, शिवाजी महाराजांच्या जिजाऊच्या वेशात इथं आली. आमच्या आयुक्तांनी पण ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, आमदार सुधीरदादा आणि आमचे सर्व पदाधिकारी आज इथं आले, याचा मला खूप आनंद वाटतोय. आणि एक आमच्या घरचंच लग्न, आज त्या लग्नामध्ये आमची एक ट्रेन ही पाहुणी आली. आम्ही त्या मोटरमन ड्रायव्हरचे सत्कार पण केले, ट्रेनला ओवाळलं, त्याला नारळ वाढवला आणि एक सांगलीची परंपरा आम्ही जपली याचा आम्हाला अभिमान आहे.
कोल्हापूर ते पुणे वंदे भारतची सुरुवात सांगलीतून झाली. नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज देशामध्ये 4 तासात पुण्यात जायचं, भविष्यामध्ये सांगली आणि पुणे हे जवळ आणण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.